नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आम्ही आलो आहे गणपती पुणेला आणि गणपती पुणेला पुण्यावरनं तर गणपती पुणेला आलेलो आहे. तर एक कमी खर्चामध्ये आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. ते सर्व तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहोत. तर आम्ही सकाळी ना पाच वाजता उठलो, ते बी आम्ही राहायला आळंदीला आहे. आळंदीवरून पाच वाजता उठलो. वल्लभनगरवरनं आमचं ऑलरेडी एस टी महामंडळाचं एक तिकीट बुक होतं. तर आम्ही वल्लभनगरला सकाळी तरी बी सात वाजताची तिकीट होतं, पाच वाजता उठलो. आमचे सगळे कामं वगैरे उरकले आम्ही आणि वल्लभनगरला पोहोचलो. एक साडेसहाच्या दरम्यान आम्ही वल्लभनगरला पोहोचलो. वल्लभनगरला पोहोचल्यानंतर एक अर्धा तास आम्हाला बसचा वाट बघावी लागली. आणि तुम्ही बसचं तिकीट जर कधी विचारलं तर वल्लभनगर ते पुणे, ग वल्लभनगर ते गणपती पुण्याचं तिकीट होतं पर पर्सन पाचशे रुपये.